डुंबरवाडी टोलनाक्यावरील मनसेच्या आंदोलनादरम्यान मनसेच्या कार्यकर्त्यांनी विद्यमान आमदार अतुल बेनके हे निवडून आल्यावर पहिले काम काय करणार याची चित्रफीत कॅमेऱ्यासमोर लावून जोरदार घोषणाबाजी केली. विद्यमान आमदारांना खुर्चीत बसून 2.5 वर्ष झाली, परंतु आपण समाज माध्यमांसमोर केलेल्या वक्तव्याचा जणू यांना विसर पडलाय की काय असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय.
लोकप्रतिनिधींना तुम्ही ऐकवलं पाहिजे बाबा, तुमची अशी पण बाईट होती ना की टोल नाका बंद करू, ठीक आहे.
हे यांची बाईट कधी आली किंवा यांचं म्हणणं कधी आलं? काल आलं.
या परिसरामध्ये नेमकी काय काम करायचं ते खुर्चीवर बसल्यानंतर, तर पहिलं काम ते असेल की मी तो डुंबरवाडीचा टोल नाका बंद करणार आहे.
महाराष्ट्र सेनेचा मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचा.
साहेब, आम्ही ह्या आंदोलनाचे किंवा ह्या आज निवेदन देणार हे आम्ही 6 दिवसापूर्वीच प्रसार माध्यमामध्ये प्रसारित केलं होतं. आमचं आंदोलन हे नियोजित होतं. जरी त्यांनी काल ते जाहीर केलं असेल की सर्वांना टोल माफ देतो, तर परत सांगतो, त्यांच्या निर्णयाचं आम्ही स्वागतच करतोय, पण त्यांनी तो निर्णय जर अंमलबजावणीमध्ये आणला तर आम्ही त्यांचा सत्कार करू. बरोबर ना?
बरोबर.